नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी एका 80 वर्षाच्या वीर पत्नीची. लोहा तालुक्यातील जामगा शिवनी या गावातील कलावतीबाई बोडके यांचे पती माधवराव बोडके हे 1965 मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झाले होते. लग्न होऊन एकच वर्ष झालेल्या कलावतीबाई या वीरपत्नी झाल्या. त्यांनी संपूर्ण आयुष्य पतीविनाच काढले. वीरपत्नी म्हणून शासनाच्या वतीने जी मदत मिळायला पाहिजे होती ती अद्यापही मिळाली नाही. शासनाच्या वतीने थोडीफार जागा देण्याचा निर्णय झाला, रीतसर कागदपत्रेही पूर्ण झाले, परंतु त्यांच्या नावाने शासनाने जमीन लावली नाही. त्यांना जी जमीन द्यायची होती ती जमीन दुसऱ्याला दिल्याने कलावतीबाई बोडके हे दुखावल्या गेले आहेत. वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. पाहूया या संदर्भातील विशेष बातमी.
लोहा तालुक्यातील जामगा शिवनी या गावातील कलावतीबाई बोडके यांचे पती माधवराव बोडके हे 1965 मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झाले होते. लग्न होऊन एक वर्षच झालेल्या कलावतीबाई या वीर पत्नी झाल्या. त्यांनी संपूर्ण आयुष्य पतीविनाच काढले. वीरपत्नी म्हणून शासनाच्या वतीने जी मदत मिळायला पाहिजे होती ती अद्यापही मिळाली नाही. शासनाकडून त्यांना वेगवेगळे सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव मात्र करण्यात आला. 2019 मध्ये शासनाच्या वतीने थोडीफार जागा देण्याचा निर्णय झाला. ग्रामपंचायत कार्यालयाने तसा ठरावही घेतला. भूमी अभिलेख कार्यालयाने जमीन मोजून कलावतीबाईंना ताबा दिला, परंतु सातबारा मात्र त्यांच्या नावे लावला नाही. सर्व कागदपत्रे रीतसर ही पूर्ण झाली, परंतु त्यांच्या नावे शासनाने जमीनच लावली नाही. त्यांना जी जमीन द्यायची होती ती जमीन दुसऱ्यालाच दिल्याने कलावतीबाई बोडके ह्या दुखावल्या गेल्या आहेत. वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे.
नाही दिल्याशिवाय उठणार नाही.
हा, असं
मयावर काय येळ आली देवा म्हणा.
हा.
हा.
देशामध्ये.
देशामध्ये.
काय करत होते? सैनिक होते?
सैनिक होते.
बरं.
हा.
तुमचे पतीचं निधन कधी झालेलं आहे? तुमचं लग्न झाल्याच्या नंतर किती वर्षानं झालं?
काय एका वर्षानं ते हे झालं.
तुम्हाला मुलं बाळ वगैरे कोणी?
हा. कोणी नाही.
तुम्ही इथं कशासाठी बसलेले आहात? काय म्हणून तुमची मागणी काय आहे?
मागणी आम्हाला न्याय द्यायची, जमीन मिळायची.
न्याय द्यायची.
ही माझी आत्या ही इथं उपोषणाला बसलेली आहे. हिचे पती 1900 भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये शहीद झाले. त्यानंतर तेव्हापासून त्यांनी लग्न नाही, मूल नाही, बाळ नाही. आम्ही त्यांचा पालनपोष करीत आहे.
ही जमिनीवर आमच्या कब्जा आहे आमचा. आता अत्याचार होत आहे. दुसऱ्याने येऊन आमचा 3 वर्ष झालं चालू आहे पंचनामा, आठचा उतारा, मोजणी नकाशा, समदा व्यवहार आणि दुसऱ्याने येऊन पैशाच्या जीवावर येऊन दुसऱ्या गावच्याने कब्जा करणं हे आमच्यावर अत्या आहे. आज हे जर असं चालत असेल, आम्हाला भरपूर पुरस्कार भेटले. आमचा मराठवाड्यात पहिला नंबर, जिल्ह्यामध्ये पहिला नंबर. 1965चा असा दाखवा शहीद जवान जिल्ह्यामध्ये कोण आहे आतापर्यंत, तर त्याच्या वीरपत्नीला हे न्याय मिळत नाही म्हणजे हे सरकार काय करू शकतंय? आम्ही मरायला तयार आहोत. तिनं असा हक्क धरलेला आहे, न्याय का मिळत नाही? इतके आम्ही लढून आज पैशाच्या जीवावर चलतोय, हे काय अत्याचार आहे? 2019 पासून माझा प्रस्ताव आम्ही दाखल करून आम्ही मोजणी न झाली भूमी अभिलेखची, चतुर्सीमा झाल्या, समध्या झाल्या, आमाचा फाईल बाजूला टाकून इथं दुसऱ्याच्या ताब्यात येऊन गावचा ठराव भेटून आम्हाला समजा गाववाल्याचा ठराव भेटलेला आहे, समजा हे आहे, पण हे हक्क का मिळत नाही? दुसऱ्याला पैशाच्या जीवावर देणं म्हणजे हे अत्याचार झाला. हे आमचं सरकार का आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे? 1965चे भारत पाकिस्तान युद्धामध्ये शहीद झालेले आहेत, त्यांना गोल्ड मेडल मिळालेले आहे, त्याला परमवीर चक्र मिळालेले आहे. त्यांचा दिल्लीमध्ये आज अमर ह्याचं हे उभा आहे, त्यांचं नाव आहे तिथं. आज बी हे एवढा न्याय असताना जर हे मिळत नाही म्हणजे हे पैसा, काळ्या पैशाच्या जीवावर हे अत्याचार करीत आहे.